पहिला निर्णय, सर्व पत्रकार बांधवांना अगोदर नमस्कार. पहिला निर्णय असा झाला की माननीय राज्य सरकारनं, मुख्यमंत्री साहेबांना, दोन उपमुख्यमंत्री साहेबांना आणि मंत्री महोदयांनी जो मराठा समाजासाठी ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत आणि ज्यांच्या सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या गणगोतातील सर्व राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे असा कायदा बनवण्यासाठी सरकारनं काल अध्यादेश काढलाय, आदेशित केलंय की सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर नोंद नसली तरीही प्रमाणपत्र घेता येईल. त्यासाठी जो काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या, अध्यादेश तो काढलाय, त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मिळेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत कायमस्वरूपी आंतरवालीचं सुरू राहणार आहे. कारण आपण मराठा समाजाला सांगितलं होतं, मराठा समाजाला आरक्षण पूर्ण परिपूर्ण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. त्या शब्दावर आपण ठाम आहेत की काल मुंबईत मोर्चा होता, त्या मोर्चात जो कायदा पारित झालाय, जो राजपत्रित अध्यादेश झालाय, त्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत, अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. हा पहिला निर्णय झाला. दुसरा, हे आंदोलन आता कायमस्वरूपी सुरू आहे. हे आंदोलन मराठ्यांनी 100% जिंकलेलं आहे आता, त्यात काय दुमत नाही. हे झाल्याच्या नंतर आम्ही रायगडला दर्शनाला जाऊ असं म्हणलो होतो, तर उद्या 29 जानेवारी रोजी आम्ही आंतरवालीहून विश्वाची राजधानी असणाऱ्या रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या दर्शनाला उद्या आम्ही जात आहोत. तर 30 जानेवारीला सकाळी आम्ही रायगडाचं दर्शन घेणार आहेत. उद्या इथून आम्ही निघणार आहेत 29ला आणि 30ला दर्शन घेणार आहेत. मग 31ला ते घरी जाणार आहे समजा. आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर या कायद्याच्या आधारावर, या कायद्याचा फायदा म्हणूया, म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहेत आणि प्रचंड मोठा विजयी सभा म्हणूयात किंवा विजयी कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे. पुन्हा दुसऱ्यांदा गुलाल, हा कायदा पारित केलेल्याचा गुलाल आणि दुसरा गुलाल हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळ्या होणार. काल एक झाली आणि आता महादिवाळी पुन्हा एक होणार, कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम होणार. आणि सरकारला माझी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अंतरवालीतून विनंती की काल जो आपण राजपत्रित अध्यादेश काढलाय मराठा समाजासाठी सगळ्या सोयऱ्यांचा, त्या कायद्याची तुम्ही तातडीनं उद्यापासून अंमलबजावणी करावी ही सरकारला माझी विनंती. तोपर्यंत जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. मात्र उद्यापासून त्यांनी सुरू करावी ही विनंती. मार्ग इकडून लय लांब होईल ना, मधून काढा ना.
रस्ता सोयीस्कर आहे पण
नाही नाही, लय लांब व्हायला लागले. हो, तीन रस्ते आहेत ना रायगडाला, कोणचा जवळचा
हे वाचून हे करा ना मग.
नाही, लगेच फायनल होईल वाचून दाखवलं. इकडं मधून एक आहे ना जाता येतं इकडून जामखेड भिगवण मार्गे
पण रस्ता लय खराब आहे. ते बी आम्ही याच्यावर पाहिले.
इंदापूर, आणि दुसरा कोणचा आहे
नगर नवनाथाचं मंदिर, कानिफनाथाचं मडी, तेच मग रस्ता काढला मी.
पुढं? आत्ताच आलो तिकडून,
ते तेच तेच तेच.
आत्ताच आलो, आत्ताच आलो. चला रायगडला जाणार आहे तर रूट आपण थोड्या वेळाने सांगू. रूट थोड्या वेळ मग काढा लगेच कोणत्या मार्गे जायचं. म्हणजे डिक्लेअर झालं तर ते गावकरी लोक बिचारे थांबते नसतात, त्यांनी कोणत्या मार्गाने थांबते ते उघड चार चार बाजूनं एकमेकाच्या भेटीला थांबायला नको. चला बाकीचं झालंय. सरकारला आज दोन विनंती आहेत आता, म्हणजे पत्रकार परिषद थांबवायला, की काल जो राजपत्रित आपण अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीने करावी ही सरकारला विनंती. मराठवाड्याचे जे गॅजेट आहे 1884चं ते शिंदे समितीला देऊन ते तातडीनं ते लागू करावं ही सरकारला विनंती आहे. 1884ची जनगणना तीही लागू करावी. सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तेही लागू करावं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे तेही लागू करावं ही सरकारला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे. आता शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं, एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किमान एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवालीच्या व्यासपीठावर विनंती आहे की मराठा समाजाला जो काल कायदा पारित केला त्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंतरवालीतलं आंदोलन थांबणार नाही. तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन बंद होणार नाही. मराठ्यांना आरक्षण मिळाले पण ह्या कायद्याची थोडी अंमलबजावणी राहिली, याची अंमलबजावणी 1% गुंतलं हे जर झाली महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळाले म्हणून समजायचे, शंका घेण्याचं कारण नाही. आणि जर कोणाला काही शंका असल्या तर त्यांना शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत मी इथं बसलेलो आहे, काळजी करायची गरज नाही. प्रत्येक मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय, पत्र मिळाल्याशिवाय माघार नाही. धन्यवाद. तुमचं काही ओके?
भुजबळांनी आज महत्वाची जी आहे ती ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. त्यामध्ये म्हणजे कोर्टानं आधी सांगितलेलं आहे की मराठा समाज मागास नाहीये, मात्र काही यंत्रणा जे आहे ते मराठा समाजाला मागास दाखवण्याचं काम करतायत आणि त्यांचा हट्ट पुरवण्याचं काम करतायत असं भुजबळ म्हणतात.
काही यंत्रणा कोणत्या म्हणा सांगत आहे ना, ते जाऊ तिकडे. त्याला काय, त्याला कळालंय आता मराठी आरक्षणात गेले काहीतरी बराळायचं म्हणून बराळायचंय. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या माझी विनंती आहे, मराठा बांधवांना सुद्धा आपण एकत्रित राहा. हे राजकारणी लोक आहेत, आपल्यात वाद लावतील, जे खरं आहे ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यात मराठा आरक्षणात जाणार आहे 100% आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची नेत चांगली साफ आहे. आमच्या डोक्यात जर काय असताना तर कालचा जो कायदा पारित झालाय तो वाचून बघा, अध्यादेश जो आहे ना कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी, तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले तर त्यांनाही मिळावं म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण आहे. कालचा आंदोलन आम्ही केलं, फायदा आमचा व्हायला पाहिजे. आमचा झाला आणि त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो, म्हणायचं असतं तर. आंदोलन आम्ही केलं, त्यांना कशामुळे फायदा? उडवा हे उडवा पहिले इथून, यांचं ठेवू नका याच्यात. आमची नियत जर खराब असती तर आम्ही उलट म्हणलं आमच्या लेकरात चांगलं होतंय, होऊ द्या ना त्यांच्या, पण त्यांच्या जर एखाद्या स्वाऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर तो पण घेईन ना, हो द्या ना गोरगरिबाचं कल्याण. हे मस्त श्रीमंत झाले सगळ्या दुनियाचे. आमचे नियत खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, यांची आमच्या सामान्य मराठ्यासाठी आहे. लागलाच बडबड करायला पुन्हा काही होणार नाही त्याच्या जिनी. याचा अर्थ असा आहे ह्यो कायदा पक्का आहे, तो जितकं वळवळ करीन तितकं समजायचं इकडं ह्यो कायदा पक्का आहे.
दादा, संजय राऊत असं म्हटले, संजय राऊत असं म्हटले,
गुन्हे मागे घेतले तर आंबट चोपले असेल किंवा बीड असेल, माजलगाव असेल, गुन्हे मागे घेणार का? सरकार मागणी करणार का?
हे राज्याच्या बाहेर आसामचे आहेत का काय तालुके? सांगितलेले तालुके महाराष्ट्रातले का आसामचे आहेत?
दादा, संजय राऊत असं म्हटले की जुन्याच नोंदी
आंतरवालीसह राज्य म्हणल्यावर हे राज्यातलेच आहेत ना.
आंबट चोपली झाली.
अंबड चौफुली महाराष्ट्रात येत नाही का? येते का?
दादा, संजय राऊत असं म्हटले की सरकारनं जुन्याच नोंदी दाखवल्या आहेत आणि तुमच्या तोंडाला पाणी पुसले.
कोण म्हणलं?
संजय राऊत.
नाही नाही, साहेबांचा काय गैरसमज असेल, कारण आत्तापर्यंत सगळ्या नोंदी काय आहे माझ्या अंदाजे सांगतो मी तुम्हाला, एक आकडा मागं पुढं होऊ शकतो. 80-82% विदर्भात आरक्षण, वरच्या मराठ्यांना काही नाही आहे. पश्चिम महाराष्ट्र हे 45 ते 55च्या आसपास आरक्षण, वरचं 45% नाही आहे, वरचे मराठा आहेत. तसंच पद्धत कोकण खानदेश अशीच आहे आणि मराठवाड्यात तर पूर्णच आहे. तिकडं हे चार विभाग आहे, तिकडं सहज सापडतात नोंदी, लक्षात घ्या. तिकडं सहज सापडतात म्हणून ह्या आकडा धनाधन वाढला आहे. त्यांना वाटतं एवढा आकडा गेला कसा. तिकडं सुद्धा आरक्षण 100% नाही आहे, मग त्यांच्याकडे सहज ते उपलब्ध होत्यात आणि मराठवाड्यात कसरत करावं लागते, म्हणून तिकडच्या जास्त निघाल्या. हे मी त्यांना विचारलंय दोनदा, हां एकदा नाही दोनदा, मला सुद्धा गैरसमज होताच, त्या नव्या आहेत का जुन्या आहेत डिक्लेअर करा, सरकारला दोनदा सांगितलं, पण त्यांनी डिक्लेअरच नाही केलं. आता त्यांनी त्याशी 57 लाख सापडल्या असं लिहून दिले, त्यामुळं नव्याच धरल्या. मग आता ते उत्तर तर द्याय ना, जुन्या काय लिहून देते ना मग. म्हणजे एक साधारण आपण एक अंदाजा लावायचा, त्यांनी का जव्या जुन्या आहेत का नव्या आहेत सांगितलं नाही, आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या अर्थी त्यांनी आकडाच दिलाय आता की 57 लाख नोंदी सापडल्यात, मी 54 म्हणलो होतो, नुसतं अंतरवालीहून मुंबई जाऊस तर तेवढ्या सापडल्या. ते म्हणले 57 लाख आकडा झाला आणि 39 लाख वाटप केल्यात. मग मला सांगा आता, बरं बाकी सगळ्या जुन्या 39 लाख का होईना नव्या वाटल्या ना, वाटल्यात म्हणल्यावर एक अंदाज धरू ह्या सगळ्या नव्या आहेत. फक्त आता मराठ्याला आडं पडायचं म्हणून काहीतरी म्हणायचं आहे, परंतु यांचा गैरसमज नाही होऊ शकत. ते त्याचा होतो, ते जे दुसऱ्याचं ते काहीही करतं, मोकळं बरोबर होते.
दादा, विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार, पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.
पाटील, आता आंदोलन यशस्वी झालं, आपण घरी कधी जाणार?
31 तारखेला,
दादा, पंकजा मुंडेंनी
31 तारखेला वेळ नाही दिला, आलेले ते गावकरी.
पंकजा मुंडेंनी
पंकजा मुंडेने स्वागत केलंय ओबीसी मध्ये, मग एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं असं एक आवाहन त्यांनी केलेलं आहे तुम्हाला.
एक मराठा लाख मराठा म्हणण्या
दोन्ही आम्हीच आहेत, ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा, कोटी मराठा आम्हीच, मराठा आम्ही ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्हीच आहेत आणि लढाऊ क्षेत्रीय मराठी आम्ही, दोन्ही आम्हीच. आणखीन घ्यायच्या राहिल्यात ना पुऱ्या 100% होणार म्हणा, मग भेटून म्हणा कोण
दादा, आम्ही बीडला नोंदी सापडलं कलेक्टर ऑफिसला, तुम्ही आमच्याकडे तुमचं काही
ते नाही प्रेस
एकीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत की फडणवीस म्हणतायत की ओबीसीला धक्का लावू देणार नाही, मराठ्यांना आरक्षण देणार, तर दुसरीकडे त्यांच्याच सरकारमधले भुजबळ विरोध करतायत.
त्याचं जाऊन सोडून ते विरोध करणार आहे मरूस तर ते काही कामातून गेलं त्याला जाता जाता भांडणं लावून जायचे तो ओबीसी तर मराठ्यात, दुसरं काही काम नाही त्याचं, त्याचं तेवढंच काम आहे. त्याला मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागानात ओबीसी बांधवात आणि मराठ्यात, त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोटजळी तिथं आहे, त्यांच्या भांडणं लागानात, आम्ही काय लागून घेत नाहीत आमच्या आमच्यात भांडणं. तो तर प्रमाण असंच उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्या दिवशी फुटकून जातं का का
आरक्षणाबाबतीत सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये नारायण राणे असं म्हणतायत की जे सरकारने निर्णय घेतला आहे किंवा त्याच्याशी मी सहमत नाही आणि पारंपरिक मराठ्यांचं सरकारच्या निर्णयाने नुकसान झालेलं आहे,
खच्चीकरण झालं.
नुकसान खच्चीकरण.
म्हणजे याचा अर्थ कायदा बरोबर आहे. आता कालचा पारित झाल्यात. धन्यवाद, धन्यवादच.
पाटील, बीडमध्ये कुणबी नोंद प्रमाणपत्र काढण्यासाठी माझं
उपजिल्हाधिकाऱ्यांनी 10,000ची लाच घेतली तर त्यांचे कलर्क पकडले आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा दिली, त्या फरार आहेत. याकडे कसं?
नाही बाबा, मला आत्ता माहीत झालं. मग तर आता प्रमाणपत्र द्यायसाठी अरे त्याला तर लगेच बडतर्फ करायला पाहिजे.
त्यांचा कलर्क पकडला, उपजिल्हाधिकाऱ्यांना.
मी महसूल मंत्र्यांना बोलून लगेच सांगतो, हा मराठा आरक्षणाच्या कुणबीच्या बाबत घेणारा अधिकारी सोडायचाच नाही. आता आम्हाला कुठं मिळाला ना वाटोळं करतो का आमचे पैसे घेऊन, त्याला तर मी तर बडतर्फीच मागे करतो महसूल मंत्र्यांकडे, म्हणजे दुसरे करणार नाहीत. ओके, चल धन्यवाद.